हाय, नमस्कार, मी आहे शरयू. आज माझ्या मम्मी पप्पाचा लग्नाचा वाढदिवस आहे, म्हणून आम्ही सेलिब्रेट करायला हॉटेलमध्ये आलो आहे. आता केक कटिंग झाला आहे. आता मी जेवण ऑर्डर केलं आहे. आता चिकन मंचाव सूप ऑर्डर केलेला आहे. एग मसाला आणि बटर रोटी मागवलेली आहे. ठीक आहे, आता मी जेवण करते, पुन्हा तुमच्यासोबत बोलते. मी जेवल्यानंतर मी चॉकलेटी आणि व्हॅनिलाची आईस्क्रीम खाल्लेली आहेत आणि आमचं ॲनिव्हर्सरीचे.